नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मिटकॉन कौशल्य विकास केंद्र या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा एक अतिशय चांगला असा उत्कृष्ट असा उपक्रम साजरा होत आहे. आपण लवकर त्याच्यावरचा एक व्हिडिओ जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
अ, आज गुरुपौर्णिमा आहे. अ, त्यानिमित्त आपण अ, मिटकॉन कौशल्य प्रशिक्षण केंद्र तळेगाव दाभाडे या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. आपण या ठिकाणी हे जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण लॉजिस्टिक या संदर्भात एक प्रशिक्षण देतात. तर अ, नक्की आपलं काय मनोगत आहे? आज गुरुपौर्णिमा आहे, नक्की आपण काय सांगाल?
धन्यवाद. मी पहिल्यांदा मिटकॉन आणि ए सी सी केअर फाउंडेशन यांच्यातर्फे हा जो कोर्स चालू होतो, हा स्किल फाउंडेशनतर्फे कोर्स आहे. या कोर्सचा विद्यार्थ्यांना आपल्या आयुष्यात अतिशय उपयोग होईल. त्यांचा ते उपयोग त्यांनी करून घ्यावा. आणि त्या लॉजिस्टिक्सच्या विषयात हा जो विषय नवीन सुरुवात होतो आहे, त्या विषयात लोकांना अतिशय उत्सुकता आहे, काय आहे ते माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने हा कोर्स सुरू केला आहे मिटकॉनचा. त्याबद्दल अभिनंदन केलं पाहिजे आणि या विद्यार्थिनींचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी पुढे येऊन या कोर्सला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. त्याचा उपयोग त्यांना आयुष्यात होणार आहे. आणि मी माझं आपल्या या विषयात थोडंसं मला ज्ञान आहे म्हणून मी माझं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचवू इच्छितो. आणि जास्तीत जास्त लोकांनी तळेगावातला हा कोर्स विनामूल्य असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी फायदा घेऊन आपल्या स्वतःच्या आयुष्याचं उत्कर्ष करून घ्यावा. धन्यवाद.
बरं, हा हा जो कोर्स आहे अ, तो नक्की आता लॉजिस्टिक संदर्भ म्हटलं तर आपल्याला वाटतं कंपनी जॉब आहे, परंतु याचं म्हणजे जे आपले आयुष्य असतं, नॉर्मल आयुष्य, त्याच्यामध्ये सुद्धा काही त्याचा उपयोग होऊ शकतो का?
आता हे लक्षात घेऊ आपण की आपल्याकडे ग्लोबलायझेशन हा विषय आपल्या घरापर्यंत पोहोचलेला आहे. आपण रस्त्याने जाताना झोमॅटो बघतो, स्विगी बघतो, ॲमेझॉन बघतो, त्याच्यावरून विविध वस्तू मागवतो. या आंतरराष्ट्रीय लॉजिस्टिक्समुळेच उपलब्ध होतात. तर आपल्या घरापर्यंत हे सगळे विषय आलेले आहेत, त्यातली माहिती आपल्याला पूर्ण व्हायला पाहिजे. आणि आंतरराष्ट्रीय आपल्या तळेगावात एम I D सीमध्ये अनेक कंपन्या आहेत की जिथे ज्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत त्यांना हे सगळ्या प्रकारची सेवा लागत असतात. त्यामुळे तिथे नोकरीची उपलब्धतासुद्धा यांना होऊ शकते. हे महत्त्वाचा उद्देश यातला की त्यांना यातनं उपजीविकेचं साधन म्हणून हा कोर्स उपयोगी पडेल. म्हणजे मोठ्या प्रमाणात त्यांना जिथे हे लोक असे ट्रेंड मॅनपॉवर लागते ती या कोर्समधनं काही प्रमाणात वागेल. आणि या मिटकॉननी प्लेसमेंटचंही त्यांना सुरुवात करणारे सांगितलं आहे. त्यामुळे मिटकॉननी जर मोठ्या प्रमाणात पुढाकार घेऊन मिळलं प्लेसमेंटची व्यवस्था केली तर अतिशय कोर्स उपयोगी होईल. धन्यवाद.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
माझं नाव पूजा सुनील ढोरे.
बरं, आज या ठिकाणी आपण अ, गुरुपौर्णिमेनिमित्त आपण एकत्र आलेलो, आपले सरसुद्धा आहेत आणि ते तुम्हाला लॉजिस्टिक्सचं एक प्रशिक्षण देतात ते चांगल्या प्रकारचं.
मी
तर अक्क आपण आज आपण नक्की गुरुपौर्णिमेबद्दल काय सांगाल आणि सरांना शुभेच्छा अ, कशा व्यक्त कराल?
अ, हे मिटकॉनमध्ये जो मी क्लास करते आहे लॉजिस्टिक म्हणून, तर तो ॲक्च्युली यांनी खूप छान फ्रीमध्ये ठेवला आहे सगळ्यांना. आणि आम्हाला खूप छान सर लाभले होते की ज्यांचं नाव आहे आपटे सर. त्यांना खूप एक्स म्हणजे इम्पोर्ट आणि एक्सपोर्टमध्ये जास्ती नॉलेज आणि ते त्यामध्ये काम करतात, त्याच्यामुळे प्रॅक्टिकल नॉलेज जरा जास्ती मिळते आहे.
बरं.
तर त्यांना मी गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देते, कारण की त्यांच्यामुळे मला या लॉजिस्टिकमध्ये ॲक्च्युअल काय काम असतं किंवा कशा प्रकारे काम केलं जातं, इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये आपण कसा बिझनेस करू शकतो, हे त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळतं आहे. तर त्यांच्यासाठी मी आत्ता दोन ओळी बोलती आहे. ना वयाचे बंधन ना नात्याचे जोड, ज्याला आहे अगाध ज्ञान, जो दे निस्वार्थ दान, गुरु त्याशी मानावा, देव तेथेची जाणावा. सर, गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
वा वा, छान.
कृतज्ञता व्यक्त केली, धन्यवाद. मी पण कृतज्ञ आहे तुमचा, इतक्या चांगल्या भावना माझ्याबद्दल आहेत. धन्यवाद.
गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदाचे लेखक आणि संकलक असलेले महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. गुरुपौर्णिमा गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्याचा उत्सव आहे. या दिवशी शिष्य त्यांच्या गुरूंनी दिलेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारापासून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. आपल्याला सर्वांच्या जी आपल्या सर्वांच्या जीवनात जीवनातील गुरूंचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहे व भारतीय संस्कृतीमध्ये देखील गुरूंना ईश्वराचे स्थान दिलेले आहे. आपले आईवडील हेच आपले पहिले गुरु असतात आणि नंतर आपले शिक्षक, जे कोणी नातेवाईक, मित्रमैत्रिणी ते असतात. गुरूंचे महत्त्व हे कोणालाही.
सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार सर. माझं नाव सागर यादव भालेराव.
बरं, आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा सण आपण मिटकॉनमध्ये साजरा करत आहोत, तर आपण नक्की काय सांगाल आणि सरांना काय आपण अ, शुभेच्छा द्याल?
सर्वात प्रथम मी तर सरांना शुभेच्छा देतो गुरुपौर्णिमाची. मिटकॉन आणि ए सी जी फाउंडेशनतर्फे जो आम्हाला लॉजिस्टिक्सचा कोर्स प्रोव्हाइड करून दिला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो आणि गुरुपौर्णिमेनिमित्त सरांनाही शुभेच्छा.
या ठिकाणी प्रशिक्षण नक्की कसं दिलं जातं, म्हणजे काय आवडतंय तुम्हाला, म्हणजे वेगळं पण काय आहे?
वेगळं म्हणजे प्रॅक्टिकली सगळं काय शिकवलं जातं इथं, त्यामध्ये भरपूर काय आम्हाला शिकायला भेटतं.